Majha Solapur news channel.
Maharashtra शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील निविदा प्रक्रियेअंतर्गत ठेकेदारातर्फे निविदा सादर करताना निविदा भरण्याची क्षमता अर्थात बीड कॅपॅसिटी संदर्भात माहिती शासनाकडे सादर करणे अनिवार्य असल्याचा शासन निर्णय सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झाला असून ज्या ठेकेदारांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे निविदा भरण्याची क्षमता शासनाला सादर केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील निविदा प्रक्रियेअंतर्गत ठेकेदारातर्फे निविदा सादर करताना निविदा भरण्याची क्षमता अशाच ठेकेदारांना निविदा प्रक्रियेत पात्र करावे. ज्या ठेकेदारांनी आर्थिक क्षमता अर्थात निविदा भरण्याची क्षमता शासनाकडे सादर केली नाही अशा ठेकेदारांना अपात्र करावे अशी मागणी जनशक्तीचे प्रमुख अतुल खुपसे पाटील यांनी एका निवेदनाद्वारे केली असून यामध्ये काही गैरव्यवहार झाल्यास याच्या सखोल चौकशीची मागणी करून न्यायालयात दाद मागण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.